महालक्ष्मी अकॅडमी ग्रुप आमच्या सर्व शिक्षक परिवारांचा हा ग्रुप आहे आणि आम्ही रोज या ठिकाणी व्यायामासाठी येत असतो. तर उद्यापासून अ, संभाजीराजां राजांसाठीचा जो म बलिदान मास दिन आहे तो सुरू होत आहे आणि त्याच्याबद्दलच आपल्याला सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्याकडे शांताराम मालुसरे सर आलेले आहेत आणि ते तुम्हाला आपल्या ग्रुपला तसेच आपल्या व्ह्युअर्सला सुद्धा ते ही माहिती देणार आहेत. तरी आपण ती माहिती त्यांच्याकडून घेऊया. तर सर, बलिदान मास दिन उद्यापासून सुरू होत आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही सविस्तर आमच्याशी संवाद साधावा.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. बघा, उद्यापासून अ, शंभूराजांचा बलिदान मास चालू होत आहे. आता बऱ्याच ठिकाणी घराघरामध्ये अ, मालिकेमुळं असेल किंवा चित्रपटाच्या माध्यमातून संभाजीराजांचा इतिहास पोहोचवण्यात येतोय आणि त्यामुळं याविषयी थोडीशी जाणीव जागृती झाल्याचा आनंद सर्वांनाच आहे, समाधान सर्वांनाच आहे. मात्र औरंगजेबासारख्या क्रूर कर्माच्या तावडीत सापडल्यानंतर तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद ते अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद जवळजवळ सदतीस दिवसाच्या या कालावधीमध्ये संभाजीराजांचा अतोनात असा छळ करण्यात आला आणि या छळाचा ह्या रोज एक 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 दिवस दिवसागणिक त्यांच्या वेदना आणि त्यांचा छळ हा वाढत गेला होता. संबंध महाराष्ट्राला किंवा स्वराज्याला पडले पडलेले हे एक वाईट स्वप्न होतं किंवा ती एक वाईट काळरात्र आपल्यासाठी होती आणि ती काळरात्र आपला खऱ्या अर्थानं स्वराज्याचा आणि या महाराष्ट्र धर्माचा घात करून गेली. मात्र आपणही त्यांच्या बलिदानाचं काहीतरी स्मरण ठेवलं पाहिजे आणि आपण ते बलिदान कायम स्मरणात ठेवावं यासाठी आपण म्हणजे भिडे गुरुजींच्या माध्यमातून जे बलिदान मासाची संकल्पना पुढे आली शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या माध्यमातून, ती आता जवळजवळ महाराष्ट्रभर पोहोचलेली आहे. आणि या माध्यमातून आपण संभाजीराजांचा जो छळ झाला किंवा संभाजीराजांचे जे अतोनात हाल करण्यात आले त्याच्या तो आपल्या दृष्टीने किंवा त्यानंतर त्यांची झालेली म्हणजे हत्या असेल यामुळं संभाजीराजांच्या अटकेच्या कालावधीमध्ये किंवा संभाजीराजांच्या त्या घातपाताच्या कालावधीमध्ये आपल्याला एक सुतक काळ असल्यासारखं आहे. त्यामुळं सुतक काळ असल्यासारखं असल्यामुळं आपण बलिदान मास पाळतो की बलिदान मासामध्ये तुम्ही एखादी तुमची आवडती कृती किंवा एखादी गोष्ट, जशी आपण सुतक असल्यानंतर गोड खात नाही किंवा जेवणातले काही गोष्टी कमी करतो किंवा आपल्या घरातले काही ज्येष्ठ व्यक्ती गेल्यानंतर आपण आयुष्यामध्ये एखादं व्यसन असेल तर ते सोडतो वगैरे अशा गोष्टी केल्या जातात. तर बलिदान मासाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व ग्रुपच्या ग्रुपला आणि ग्रुपच्या वतीनं मी लोकांना किंवा जनतेला सुद्धा असं आवाहन करेल की आपण देखील या बलिदान मासामध्ये सामील होऊन काहीतरी काही ना काहीतरी एक वस्तू आपण त्याज्य किंवा त्याग करावा, जे करून आपल्याला ज्या उपभोगाची फारच सवय असेल तर ती एक वस्तू उपभोग करून आपण संभाजीराजांच्या बलिदानाबद्दल जाणीव ठेवूयात आणि त्यांचं स्मरण करूयात आणि त्यातून काहीतरी प्रेरणा घेऊयात.
जर एखादं वाईट व्यसन असेल तर ते सोडण्याची ही खऱ्या अर्थाने वेळ आहे. कारण संभाजी राजांवर एवढे प्रसंग आल्यानंतर सुद्धा जर ते एक आपल्या भूमिकेवर किंवा ते आपल्या विचारांवर ठाम राहत असतील आणि जनतेच्या विचारासाठी आणि स्वराज्याच्या विचारासाठी आपलं बलिदान देत असतील तर आपणही काहीतरी त्यातून स्मरण घेऊन एक आपलं कॅरेक्टर बिल्डिंगच्या दृष्टीने एक गोष्ट कुठली तरी सोडून आपण त्या पद्धतीने चारित्र्य निर्माण केलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं संभाजीराजांना आदरांजली असेल.
चालेल, तरी आपण आपल्या ग्रुपच्या वतीनं काहीतरी ठरवूया आणि काय कोणत्या तरी एखाद्या गोष्टीचा आपण त्याग करूया. त्याच्यामध्ये माझ्या मते सर्वजण आवडीने चहा पितात आणि चहा शरीरासाठी काही प्रमाणात घातकसुद्धा आहे. तर आपण सगळ्यांनी मिळून उद्यापासून चहा पिणार नाही किंवा चहाचं आपण बलिदान देऊया.
चहाबद्दलच थोडं सांगायचं म्हटलं तर चहा हा ही अतिशय शरीराला घातक विषय आहे. चहामध्ये कॅफेन आणि टॅनिन नावाचे दोन ॲसिड असतात, जे कॅफेन आणि टॅनिन आतड्याला कडक करतात. म्हणजे आतड्याला कडक केल्यामुळं काय होतं, आतड्याची भूक मंदावते आणि पित्त वाढतं. त्यामुळे शरीरामध्ये हळूहळू हळूहळू पित्ताचे खडे निर्माण होतात आणि नंतर आपल्याला पित्ताचा त्रास होऊन भूक मंदावणे वगैरे, अशक्तपणा येणे किंवा पोटाचे कॅन्सर होण्याचं जो प्रमाण वाढलं आहे ते चहामुळे होतं. चहा म्हणजे हे स्लो पॉइझन आहे, हळूहळू मारणारं विष आहे. हे एकदम मारणारं विष नाही, पण ते हळूहळू हळूहळू मारणारं विष आहे. जसं की तुम्हाला तुमचा निरुत्साह करणे, तुमच्या शरीर कातडीचा रंग बदलणे, अगदी त्याच्यावर निस्तेजपणा येणे, अशा गोष्टी होत असतात. मी तर म्हणेन अगदी वैऱ्याला सुद्धा देऊ नये असं घातक हे विष आहे की जे स्लो मारे मारतं, ते जे सोयऱ्याला द्यायचं किंवा आपल्याला द्यायचं हे चुकीचं आहे. त्यामुळे घराघरात महिनाभर जर चहा बंद केला, व्यक्तिगत तर आहे चांगली गोष्ट आहे, घराघरातला महिन्याभराचा चहा बंद झाला तर तुम्हाला सगळ्यांच्या लक्षात येईल की ही अतिशय चांगली गोष्ट आहे. सगळ्यांना माझ्या त्यासाठी शुभेच्छा आहेत आणि आपण ती पाळूयात आणि संभाजीराजांना एक आदरांजली देऊयात. या व्यतिरिक्त जर कोणाला काय वाटत असेल तर ते देखील पाळायचं. जसं की पायामध्ये महिनाभर कोणी चप्पल घालत नाही, कोणी अजून काही त्यांचे आवडीच्या गोष्टी असेल ते दाढी न करणे किंवा अशा आवडीच्या गोष्टीचा त्याग करून एक सुतक काळ पाळून एक त्यांच्या बलिदानाला स्मरण करूया.
दाढी न करणे, केस, सध्याच्या काळामध्ये मोबाईल न वापरणे हे सुद्धा आपण करू शकतो.
मोबाईल न वापरणे हे सुद्धा एक मोठी गोष्ट होऊ शकते, कारण आज मोबाईलशिवाय राहणं म्हणजे अशक्य झाले, तर मोबाईल न वापरणे ही सुद्धा एक मोठी गोष्ट आहे. यामधून आपली मनाची मानसिक स्वास्थ्य देखील वाढेल आणि आपल्याला चांगल्या सवयी लागतील आणि आपला वेळ मोबाईलमध्ये जाणार तर कुठेतरी सत्कारणी लागेल.
तरी मी माझ्या वतीनं आपल्या व्ह्युअर्सला असं सांगतो की आमचा ग्रुप उद्यापासून चहा पाळण्याचा संकल्प करत आहे आणि चहाचं उद्यापासून त्याग करत आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत
धर्मरक्षक संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
ओके.
पॉज केलं का? ओके.
तर बघा, आपण तर आता आमच्या ग्रुपनं ठरवलेलं आहे, चहा पाळण्याचा संकल्प केलेला आहे, चहाचा त्याग केलेला आहे. तसंच आमच्या या ग्रुपमध्ये हे तिघंजणं छोटे, ते त्यांचं वय वर्ष बारा ते चौदा वर्ष असेल, तर ह्यांनी सुद्धा एक संकल्प केलेला आहे की ते सुद्धा महाराजांना आदरांजली वाहण्यासाठी तर ते सुद्धा मोबाईल त्यागण्याचं, मोबाईलला चाळीस दिवसामध्ये कसल्याही प्रकारचा ते हात लावणार नाहीत, त्याच्यातले कोणत्याही प्रकारची गेम खेळणार नाहीत, अशा प्रकारचा त्यांनी सुद्धा संकल्प केलेला आहे. बरोबर आहे मित्रांनो?
हो.
तुमचा हं.
हा स- तुमचा संकल्प काय आहे?
सार्थक बरोबर आहे? नक्की ना?
मोबाईलला हात नाही लावायचा.
मोबाईल उद्यापासून बंद, मोबाईलचा संपर्क बंद, अशा प्रकारचा ह्यांनी सुद्धा संकल्प
बंद.
तर यांच्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया.
केलेला आहे.